सरल प्रणाली आणि यु-डायस प्रणालीच्या संदर्भात आज आपण शिक्षण संचालनालयाचं एक महत्त्वाचं असं पत्र जाणून घेणार आहोत. आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो, नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण शिक्षण संचालनालय माध्यमिक व उच्च माध्यमिक यांचे दिनांक तेरा ऑगस्ट दोन हजार पंचवीसचे एक महत्त्वपूर्ण पत्र जाणून घेणार आहोत. अशाच प्रकारचे विविध शैक्षणिक पत्र, शासनाचे निर्णय जाणून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब्स करा आणि शेअर करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या निमित्ताने करतो आहे. सदर पत्र माननीय शिक्षणाधिकारी प्राथमिक आणि माध्यमिक आणि माननीय शिक्षण निरीक्षक उत्तर दक्षिण पश्चिम क्षेत्र बृहन्मुंबई यांना पाठविण्यात आलेला आहे. पत्राचा विषय आहे सरल प्रणाली व यु-डायस प्रणाली एकत्रीकरणाबाबत आणि संदर्भ आहे माननीय प्रधान सचिव शालेय शिक्षण यांची राज्यस्तरीय आढावा बैठक दिनांक तीस पाच दोन हजार पंचवीस. आता आपण जाणून घेऊया या पत्रामध्ये काय म्हटलं ते. माननीय प्रधान सचिव शालेय शिक्षण यांच्या राज्यस्तरीय आढावा बैठक दिनांक तीस पाच दोन हजार पंचवीस रोजी विषय क्रमांक तेरा अन्वये एन आय सी पुणे यांचेद्वारे सरल पोर्टलचे एकत्रीकरणांतर्गत सरल प्रणाली व यु-डायस प्लस प्रणालीचे एकत्रीकरणाबाबत एन आय सी पुणे व एन आय सी दिल्ली यांनी तातडीने आवश्यक कार्यवाही करण्याबाबत निर्देश प्राप्त आहेत. एन आय सी पुणे यांच्या स्तरावर यु-डायस प्लस व सरल पोर्टलवरील एकत्रीकरणाची कार्यवाही सुरू आहे. त्यानुसार सन दोन हजार पंचवीस दोन हजार सव्वीस या शैक्षणिक वर्षांपासून ऑनलाईन प्रणालीमध्ये यु-डायस प्लसवरील माहितीच्या आधारे संच मान्यता व इतर ऑनलाईन प्रणालीवरील कार्यवाही करण्यात येणार आहे. तदनुषंगाने सरल पोर्टलवरील स्कूल पोर्टल, स्टुडन्ट पोर्टल, संच मान्यता पोर्टल व स्टाफ पोर्टलवरील यु-डायस प्लसवरील तपशील तातडीने आवश्यकतेनुसार अद्ययावत करण्यात यावा, जेणेकरून यु-डायस प्लस व सरल पोर्टलवरील माहितीमध्ये तफावत येऊन ऑनलाईन कार्यवाही करताना तांत्रिक अडचणी निर्माण होणार नाही, याच्या अनुषंगाने दक्षता घ्यावी.
सदरची कार्यवाही दिनांक बावीस आठ दोन हजार पंचवीस पर्यंत करण्यात येऊन त्याबाबतचा अहवाल संचालनालयास दिनांक पंचवीस आठ दोन हजार पंचवीस रोजी सादर करावा असं माननीय शिक्षण संचालक प्राथमिक शिक्षण संचालनालय पुणे आणि माननीय शिक्षण संचालक माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण संचालनालय यांनी या पत्राच्या माध्यमातून कळविलेलं आहे. शिक्षण संचालनालयाचं हे एक महत्त्वाचं असं पत्र आहे. सदर पत्र आपण या ठिकाणी जाणून घेतल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.